मूर्तिजापूर तालुक्यातील ramtek गावामध्ये जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा आणि ग्रामपंचायत ramtek येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेतर्फे ramtek या संपूर्ण गावामधून प्रभात फेरी काढण्यात आली. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला गावचे सरपंच रुपाली अजय ठाकरे, उपसरपंच प्रमोद सपकाळ, सचिव लक्ष्मणराव चुडे तसेच सर्व नागरिकांनी अभिवादन करून प्रभात फेरी शाळेच्या प्रांगणात दाखल झाली. शाळेच्या प्रांगणात शाळेच्या मुख्याध्यापिका उज्ज्वला भिकाजी गीते यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले, तर ग्रामपंचायतचे ध्वजारोहण गावच्या सरपंच रुपाली अजय ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आले आणि नंतर राष्ट्रगीत घेण्यात आले. यावेळी सरपंच रुपाली अजय ठाकरे, उपसरपंच प्रमोद सपकाळ, सचिव लक्ष्मणराव चुडे, तलाठी नेहा खंदारे, पोलीस पाटील कोकिळाबाई ठाकरे, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष दहिदास ठाकरे, रोजगार सेवक संतोष ठाकरे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राम सदार, कोतवाल करुणा किर्दक, शिपाई गोविंदा भाकरे, सदस्य नितेश चक्रे, भावेश किर्दक, पूनम किर्दक, अनुराधा किर्दक, रश्मी रंगारी, रजनी पवार, शाळेच्या मुख्याध्यापिका उज्ज्वला गीते, कल्पना वहाने, प्रीती ठाकरे, राजेश राईकवार आणि अजय ठाकरे सर्वांनी राष्ट्रपिता महात्मा गांधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन केले. नंतर शाळेच्या विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम झाला. या सांस्कृतिक कार्यक्रमात आर्या किर्दक, जागृती धंदर, सुजल तायडे, प्रज्वल किर्दक, अर्जुन कुर्रे, यशवंत किर्दक, परिधी धंदर, आराध्या कोकाटे, भक्ती सदार, परी श्रीवास, हर्ष किर्दक, कृष्णा कुर्रे, दर्शन सदार, सक्षम सपकाळ, प्रणव तायडे, आराध्या चक्रे, तमन्ना तायडे, कृष्णा निषाद, सिद्धांत रंगारी, मनस्वी इंगडे, प्रियदर्शिनी किर्दक, कृष्णा सपकाळ, सुयोग समदुरे, श्रेया चक्रे, श्रावणी सदार, प्रिया तायडे, आदर्श ठाकरे, आयुष अडसोड, साक्षी किर्दक, दिव्या खंडारे इत्यादी विद्यार्थ्यांनी सहभाग दर्शविला. सांस्कृतिक कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रीती ठाकरे मॅडम यांचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन राजेश रायकवार सर यांनी केले. या कार्यक्रमाला ramtek येथील गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Nitesh Kirdak, M H news three five eight.
ऐ वतन ऐ वतन जान जा जान मन, ये समा ये बहार, दिल फिदा जान निसार. ऐ वतन ऐ वतन जान जा जान मन, ये समा ये बहार, दिल फिदा जान निसार. जलवा तेरा जलवा, तौबा मेरी तौबा, मेरी निगाहें करती है, मेरी निगाहें करती है तेरे कदमों पे सजदा. जलवा तेरा जलवा जलवा, ओ तेरा जलवा जलवा, जलवा तेरा जलवा जलवा, ओ तेरा जलवा जलवा.
जलवा तेरा जलवा, तौबा मेरी तौबा.